नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे श्रीराम बारा कला आणि सोळा गुणांनी संपन्न होते आणि श्रीकृष्ण देखील सोळा कलांनी पारंगत होते. या कोणत्या कला आहेत ते जाणून घेऊयात. भगवान श्रीरामांच्या चौदा कला आणि सोळा गुण. भगवान श्रीराम हा भारताचा आत्मा आहे. पाचशे वर्षानंतर अयोध्येत भगवान श्रीरामांचे भव्य ram mandir तयार झाले आहे. श्रीरामांच्या कथा आणि त्यांचे गुण आणि चारित्र्याची यावेळी सर्वत्र प्रशंसा होत आहे. या संदर्भात जाणून घेऊयात श्रीरामांना कोणत्या चौदा कला आणि कोणते सोळा गुण लाभले होते. श्रीराम बारा कलांनी युक्त आहेत. सोळा कलांनी सुसज्ज व्यक्ती हा देवासारखा आहे किंवा तो स्वतः देव आहे असे आपण म्हणू शकतो. दगड आणि झाड हे एक ते दोन कलेचे प्राणी आहेत. पशुपक्ष्यांना दोन ते चार कला असतात. एका सामान्य माणसाकडे पाच कला असतात आणि सुसंस्कृत समाजातील माणसाकडे सहा कला असतात. त्याचप्रमाणे एखाद्या विशेष व्यक्तीकडे सात कला असतात आणि ऋषी किंवा महापुरुषांकडे आठ कला असतात. सप्तऋषी, मनु, देवता, प्रजापती, लोकपाल इत्यादींकडे नऊ कला आहेत. त्यानंतर दहा आणि दहापेक्षा जास्त कलांचे प्रगटीकरण केवळ भगवंताच्या अवतारांमध्येच प्रकट होते, जसे वराह, नरसिंह, कूर्म, मत्स्य आणि वामन अवतार. त्याला आवेश अवतार असेही म्हणतात. साधारणपणे दहा ते अकरा कला यांच्यात दिसतात. भगवान श्रीराम बारा कलांनी युक्त आहेत आणि भगवान श्रीकृष्ण सर्व सहा कलांनी युक्त आहेत. ही चैतन्याची सर्वोच्च पातळी मानली आहे. म्हणूनच प्रभू श्रीरामांना पुरुषांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते आणि श्रीकृष्णांना जगन्नाथ, जगाचा स्वामी आणि जगद्गुरू म्हणतात. जगात दोन सुंदर नावे आहेत. आपण त्यांना श्रीकृष्ण आणि श्रीराम म्हणतो. श्रीराम सोळा गुणांसह. नंबर एक, पात्र, सक्षम आणि कुशल. नंबर दोन, जो कोणाची निंदा करत नाही, प्रशंसक, सकारात्मक. नंबर तीन, धर्मज्ञान, धर्माचे ज्ञान असणे. नंबर चार, कृतज्ञ, कृतज्ञ किंवा कृतज्ञ नम्रता. नंबर पाच, सत्य, सत्य आणि सत्यच बोलणारे. नंबर सहा, खंबीर, जो आपल्या वचनावर ठाम राहतो, दृढ निश्चय करतो. नंबर सात, सदाचारी, नीतिमान, सद्गुणी आणि चांगले आचरण, आदर्श चारित्र्य. नंबर आठ, सर्व प्राण्यांचा रक्षक, सहयोगी. नंबर नऊ, विद्वान, बुद्धिमान आणि ज्ञानी. नंबर दहा, सामर्थ्यवान, प्रत्येकाचा विश्वास आणि समर्थनासह सक्षम. नंबर अकरा, प्रियदर्शन, सुंदर चेहरा. नंबर बारा, ज्याचा मनावर ताबा आहे, जितेंद्रिय.
नंबर तेरा, राग जिंकणारा, शांत आणि सहज. नंबर चौदा, तेजस्वी, चमकदार शरीर आणि चांगले व्यक्तिमत्व असलेले. नंबर पंधरा, वीर्यवान, निरोगी, शांत आणि मजबूत. नंबर नंबर सोळा, युद्धात ज्याचा क्रोध देवांनाही घाबरवतो. शूर, वीर, साहसी, धनुर्धारी, असत्याचा विरोधक. आता आपण श्रीकृष्णांच्या कला जाणून घेऊयात. भगवान श्री विष्णूंच्या सर्व अवतारांमध्ये भगवान श्रीकृष्ण सर्वश्रेष्ठ मानले जातात. त्याचे कारण म्हणजे त्यांच्या सोळा कला. चला तर मग भगवान श्रीकृष्णांच्या त्या सोळा कला कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. कला काय आहेत? कलेचा शाब्दिक अर्थ पाहिला तर ती एक विशेष प्रकारची गुणवत्ता मानली जाते. या कलांच्या माध्यमातूनच माणूस स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी होतो. सामान्य माणसाकडे जास्तीत जास्त पाच कला असतात, तर सर्वोत्तम पुरुषांकडे जास्तीत जास्त आठ कला असतात, हे आपण आत्ताच पाहिले. भगवान श्रीकृष्णांच्या या सोळा कला काय आहेत ते बघूयात. नंबर एक, श्रीधन संपदा. या कलेचा अर्थ केवळ संपत्ती असणे असा नाही, त्यापेक्षा माणसाकडे आध्यात्मिक संपत्तीही असली पाहिजे. माणूस मनाने, कृतीने आणि शब्दाने समृद्ध असावा. या कलेमध्ये पारंगत असलेल्या व्यक्तीच्या घरातून कोणीही रिकाम्या हाताने परत जात नाही. भगवान श्रीकृष्ण हे याचे उत्तम उदाहरण आहेत. त्यांनी आपल्या परममित्र सुदामाला संपत्ती दिली होती. नंबर दोन, जमीन संपदा. ज्याच्याकडे पृथ्वीच्या रहस्यांचा आनंद घेण्याची क्षमता आहे तो भूमी मालमत्ता कलाने परिपूर्ण आहे असे म्हटले जाईल. या कलेमुळे भगवान श्रीकृष्णांनी द्वारकेचा कारभार हाती घेतला. नंबर तीन, कीर्ती संपदा. कीर्ती म्हणजे प्रसिद्ध. प्रसिद्ध म्हणजेच देश आणि जगात प्रसिद्ध असलेली व्यक्ती. लोकांमध्ये लोकप्रिय व्हा आणि विश्वासपात्र मानले जावे. लोककल्याणाच्या कामात नेहमीच अग्रेसर असतो. हे सर्व गुण भगवान श्रीकृष्णांमध्ये होते, म्हणून त्यांना कीर्तिसंपदा कलाने संपन्न मानले जाते. नंबर चार, वाणीचे संमोहन. त्यांच्या नावाप्रमाणे जी व्यक्ती आपल्या भाषणाने सर्वांची मने जिंकते ती भाषणं संमोहन कलेमध्ये परिपूर्ण असल्याचे म्हटले जाते. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या कलेमुळे सर्वांचे मन मोहून घेतात, म्हणून त्यांना मोहन असेही म्हणतात. नंबर पाच, लीला कला. लीला ही अशी कला आहे जिच्यात फक्त पाहूनच आनंद मिळतो. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या लीलांनी मनोरंजन केले आहे. नंबर सहा, तेज. या कलेत माणसाच्या चेहऱ्यावर अशी चमक असते की चेहऱ्यावरून नजर हटवावे असे वाटत नाही. त्यामुळे त्यांच्याकडे नुसते पाहिल्याने तुम्ही भान हरवून बसता.
म्हणजे तुम्ही त्यांच्या सौंदर्याने प्रभावित आहात. नंबर सात, विद्या. वेद, वेदांग, युद्ध आणि संगीत इत्यादी सर्व प्रकारच्या ज्ञानात पारंगत असलेले लोक या कलेच्या अंतर्गत येतात. भगवान श्रीकृष्णही या कलेत पारंगत होते. नंबर आठ, विमला. या कलेचा अर्थ असा आहे की ज्याच्या मनात कपट नाही आणि सर्वांशी न्यायी आहे. नंबर नऊ, उत्कर्षिणी शक्ती. उत्कर्षिणी शक्ती म्हणजे ज्यामध्ये लोकांना प्रेरणा देण्याची क्षमता आहे, जी लोकांना त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रोत्साहित करू शकते. या कलेचे उदाहरण भगवान श्रीकृष्णांनी महाभारताच्या रणांगणात अर्जुनाला प्रेरणा देऊन दिले. नंबर दहा, निरक्षीर विवेक. असे ज्ञान असलेली व्यक्ती जी आपल्या ज्ञानाने न्याय निर्णय घेते. तो केवळ शहाणाच नाही तर आपल्या विवेकबुद्धीने लोकांना योग्य मार्ग सुचवण्यासही तो सक्षम आहे. ही कला भगवान श्रीकृष्णांमध्ये आढळते. नंबर अकरा, क्रियाकर्मण्यता. या कलेचा अर्थ असा आहे की व्यक्ती केवळ उपदेश करण्यातच नव्हे तर स्वतःमध्येही मेहनती आहे, ज्याच्या इच्छेने जगातील सर्व कार्य होऊ शकते. नंबर बारा, योगशक्ती. योग हे देखील एक कला मानली जाते. सोप्या शब्दात योग म्हणजे जोडणे. येथे त्याचा आध्यात्मिक अर्थ आत्म्याला ईश्वराशी जोडण्यासाठी वापरला जातो. भगवान श्रीकृष्णही या कलेत पारंगत होते. नंबर तेरा, विनय. विनय म्हणजे नम्रता, म्हणजेच जो सर्वज्ञ आणि सर्वशक्तिमान असला तरीही अहंकारापासून दूर असतो. हा गुण भगवान श्रीकृष्णातही आढळतो. नंबर चौदा, सत्याची जाणीव. ही कला अशा लोकांमध्ये आढळते जे कठीण परिस्थितीतही सत्य सोडत नाहीत. ही कला संपन्न व्यक्तीला सत्यवादी देखील म्हणतात. या कलेत पारंगत असलेले लोक कटू सत्य बोलायला मागे पुढे पाहत नाहीत. नंबर पंधरा, प्रबळ. जो व्यक्ती बळजबरीने कोणावरही आपले वर्चस्व प्रस्थापित करत नाही तर लोक स्वतःच त्याला आपला स्वामी मानतात, ज्याच्या अधिकाराखाली एखाद्याला सुरक्षा आणि संरक्षण मिळते. नंबर सोळा, दयाळू असण्याची क्षमता. ज्या व्यक्तीमध्ये दयाळू असण्याची क्षमता असते ती नेहमी इतरांच्या कल्याणात गुंतलेली असते, परोपकाराचे काम करत राहते. जो कोणी मदतीसाठी त्याच्याकडे जातो ते त्या व्यक्तीला त्याच्या क्षमतेनुसार मदत करतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या गोष्टीमध्ये.